काय मामा?
बरं आहे.
ते पाहुणे आलेत काय कोणी?
पाहुणे आले ना तुमचे.
होय, किती वेळ झाला?
हो, अर्धा घंटा.
खरंच आईला मला तर लयच उशीर झाला.
हम्म.
ते गाडी पंक्चर झाली हो.
मग काढलं नाही पंचर?
काढली ना. कसं असतं, चांगलं काम करायला गेलं ना ती गाडीत धोका देते मला.
बर.
मागच्या वेळेस धोका दिला, आताही दिला.
मग आता पाहुण्याला भेटायचे का?
हा, ते मुंबईवरून आलेत, बघायला आलेत मला.
हे काय इथं बसलेत पाहुणे.
हा होय, चला जाऊ का मग?
हो, या मग. काय
मग ते आपलं स्पेशल काय सांगा तरी.
स्पेशल आहे ना आपल्याकडे, मटन थाळी, बिर्याणी, परत लस्सी आहे.
खरंच भाई? मग एक काम करा ना, मस्त पैकी
अजून आमचं कोमल फरसाणचं फरसाण आहे.
द्या तुमच्याकडे काय काय असेल तेवढं मॉडेल द्या खायला.
बर, ओके.
खाता खाता जरा बोलणं होईल, वेळ जाईल.
बर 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 बर, बसा मग बसा.
चला. हा.
शिवाय काय आहे? मम्मीने एक पाठवले मला मुलगा बघायला. साधे कॉमन सेन्स नाही आहेत का? कुणीतरी वेट करते, मग आपण टायमिंग दिलाय तर टायमिंग मध्येच जावं. काय आहे? वैताग आलाय मला तर. काय आहे? साधे कॉमन सेन्स नाही. एखाद्याला आपण बोलवतोय मग आपण टायमिंग मध्ये जावं.
बोला मॅडम, काय ऑर्डर द्यायचं? Chicken, mutton, veg?
काही नका देऊ, फक्त एक पाणी बॉटल द्या.
एक पाणी बरोबर.
हो. आपण कोण? ऍक्च्युली कोणीतरी येतंय भेटायला मला. सो तुम्ही कोण?
हा, मीच अभिजित.
अच्छा, तुम्ही येत का?
हा, तुमच्या आईने नंबर दिला होता मला. पाणी वगैरे घेतलं नाही का?
हो, सांगितलंय ना.
पाणी प्यायचं, पोटाला चांगलं असतं.
सर, काय ऑर्डर द्यायची सर? Veg, non veg?
ठीक आहे, पहिलं बघू द्या. तुम्हाला काय खायचं का?
नाही.
लाज नका राव, आपलंच गाव आहे, दाबून हाणायचं, टेन्शन काय घ्यायचं त्याच्यात. <laughs> सांगा की डाळ तडका आहे. अबा बाबा, काय किती आयटम येतं, 190-300 आयटम येतं.
मला नको.
अहो, प्लेन पालक भजी पण आहे, प्लेन पालक आहे, पालक मसाला आहे, नॉन व्हेज मध्ये पण आहे, मटन कढाई पण आहे.
नाही, नको.
अहो खाओ, गावाकडे आलात तुम्ही, आपलं नंतर बोलणं होईल, पण पहिलं पोटोबा आणि मग विठोबा.
नाही, मला नको, तुम्ही घ्या.
मला जरा जास्त खायची सवय आहे. ते मटन प्लेट घ्या, मस्त पैकी तडका मारून आणा. हे माझंच आहे ना?
हो, घेतलं.
अजून प्या, चांगलं असतं पाणी पोटाला.
नाही, बस. घेतलं मी, बस.
मी पिऊ ना?
हो.
मस्त आहे हा पाणी. हे बिसलरी बिसलरी प्यायची सवय नाही आपल्याला. ते गावाकडे विहिरीतलं पाणी पितो ना आपण, त्याच्यामुळे जरा सवय नाही, पण चांगलं असतंय.
हम्म.
फिल्टर पाणी पिलं ना माणूस आजारी पडत नाही. मग बाकी काय चाललंय?
ठीक आहे, तुमचंच काय चाललंय?
काय आता तुमच्या आईने सांगितलं माझी मुलगी आहे, म्हटलं मग चला बघून येऊ.
हम्म.
आपण कोणाला आवडलो नाही, कमीत कमी आपलं आपण तरी कोणाला आवडेल.
तुम्ही एवढा वेळ कसं काय लावला?
काय सांगू ना तुम्हाला, माझा नशीबच खराब आहे. त्याला किती जरी नवे टायर टाकले ना, त्याच्यात कुठून ना कुठून काटा घुसतोच आणि टायर पंक्चर होतो.
बाकी काय करता तुम्ही?
मी शेती करतो, म्हणजे 5-6 एकर शेती आहे आपल्याला. 10 लाख रुपये आपण वर्षाला कमवतो. म्हणजे 2 एकर संत्र आहे, 2 एकर डाळिंब आहे, बाकीचं मेथी, शेपू, पालकचा प्लॉट आहे, मिरच्या वगैरे काही ते असेल ते आहे.
अच्छा.
नोकरी करण्यापेक्षा बरं आहे, कोणाचा दबाव नाही, काय नाही, आहे का नाही? असं माणसाची नोकरी जाते पण शेती जागेवर राहते.
हो, ते तर आहेच.
माणूस मेला तरी पुढं ती चालत राहते प्रथा.
हम्म.
पण आजकाल नोकरी गेली तर माणूस फार रस्त्यावर येतो.
मग तुम्हाला असं का वाटतं की तुम्ही सिटीतली मुलगी करावी?
आता तुमच्या घरच्यांचं आलं होतं की आता तुमची मम्मी पण आमच्याकडचीच होती ना, पाहुण्यातलीच आहे, पण त्याला शहरात दिलं. मग त्या म्हणले की तुम्ही आमची शहरातली मुलगी खेड्यात करा. आपण काय करू, नंतर बोलू. तुम्हाला काय खायचंय का?
नाही.
का नॉनव्हेज खात नाही का?
नाही खात.
मला आवडतं. तर तुम्हाला काय व्हेज मागवायचं का?
हो, तुम्ही खा. नाही, नको.
अहो खाओ, बॉडी बनवायची.
नको नको.
तुम्ही मला पसंत करा नको करू ते पुढचा प्रश्न आहे. पोटाला दाबून हाणायचं माणसं, हे आमची शेतकरी स्टाईल.
हम्म. हो, प्लीज.
हा, एवढं खाल्ल्यावर पोट फुल होतंय, तुम्हाला काय माहिती? बघितलं का किती प्रकारचं मटण, अंड्याची कढी मस्त पैकी.
हो.
हे गावठी स्टाईल असती, डायरेक्ट चुरून हाणायचं मटणामध्ये, ते तुमच्यासारखं नाही. असं नाही, असं असं करायचं.
किती पाठवलं.
नंतर लग्न झाल्यावर तुम्हाला टेक्निक देतो. आपलं जर लग्न झालं भविष्यात, हा तर मला खाऊ द्या, मग आपण बोलू.
लग्न. थोडं सावकाश खाऊ शकता का? थोडं शांत.
ते गावाकडची स्टाईल आहे, हळूच खाल्लं ना पोट भरत नाही, पटापटा खाल्लं की पोट भरतं. लवकर लवकर जातं ना पोटात, लवकर लवकर पोट भरतं.
ओके.
हे मटण खाल्लं ना माणसाची सिक्स पॅक बॉडी, प्रोटीन असतं माणसाला.
हो.
काकडी खातो? काकडी व्हेज आहे, व्हेज.
नाही, नको. नाही, नको प्लीज.
गाजर,
नाही, तुम्ही.
राईस राईस
नको.
चांगला असतं हो.
नो.
भात.
नको प्लीज.
हो, लय भारी आहे, खाऊन बघा.
तुम्ही खा ना प्लीज, प्लीज तुम्ही खा.
तुम्हाला नको?
नको मला, प्लीज प्लीज नको.
खरंच नको? खरंच नको?
नको.
बघितलं का?
हो.
फक्त हे उरलं जरा, जागा नाही पोटात. दोन भाकरी एवढंच दाबून हाणलंय. काय भारी आहे. तुम्ही जर खाल्ला असतं ना तर तुम्ही हे गाव सोडून गेले नसते.
थांबायचे कोणाला?
हे आमच्या पाहुण्या दुकान आहे कोमल फारसान, एकदम ठणठणीत.
अच्छा.
एकदा माणसानं जेवण खाल्लं ना माणूस नुसतं पळतच आला पाहिजे. मटन द्या, चिकन द्या, समोसे द्या, हे द्या, ते द्या, खतरनाक एकदम. सगळं अवेलेबल आहे सगळं. थम्सअप, कोल्ड्रिंक. तुम्हाला थम्सअप प्यायचं, खायचं?
नको. नको नको प्लीज.
मग आपलं ते आता मुद्द्यावर येऊ आपण. पोट तर भरलं माझं. <laughs> ते जुळवाजुळवीचं काय म्हणता?
मी कॉल करायला लावल मम्मीला.
म्हणजे तुमचं डिसिशन इथं नाही देऊ शकत तुम्ही
नाही, मी ना मम्मीला फोन करायला सांगेन तुम्हाला.
का? प्रॉब्लेम?
नाही, सांगेल ना ती, प्रॉब्लेम काही नाही.
अहो, रोज असं खायला भेटेन आमच्यासारखे खेळ.
नाही, नको मला. मी व्हेजिटेरियन आहे, नको.
मी व्हेजिटेबल होईल बस का. मी बाहेर खाईन, तुमच्यासोबत व्हेजिटेबल खाईन बस. Seriously, not joking. कसं असतं, नातं जुळवणं लय गरजेचं असतं. अशी चव पाहिजे, नातं कसं जुळतं, जेवढी चांगली चव तेवढं नातं मनग. आता बघा, बायकोनी चांगलं जेवण केलं तर नवरा रोज खातो.
हम्म.
बायकोनी केली जाळलेली भाकर, वाकडा तिकडा कच्चा भात, त्याच्यानंतर ती कच्चं वेगवेगळं जेवण, नवरा खातो का?
नाही.
खायचं नाटक करतो आणि बाजूला फेकून जातो, मस्त हॉटेलला खातो.
हम्म.
मग तसं कसं चव चांगली असेल, बायको चांगली असेल तर नवरा पण चांगला राहतो. त्यासाठी चव द्यावं लागतं. मग तुम्ही विचार करा, सांगा.
हो.
मी ओके. हा, 5 एकर आहे, 5 एकर, 10 लाख रुपये वर्षाला उत्पन्न आहे. हा, सिटीत नाही कोणाला पगार एवढा. विचार करा आणि मला सांगा.
हो.
हा, या मग तुम्ही. हा, हे संपितो ना.
हो हो, मी कळवते.
ओके, नक्की करा हा.
हो हो.
नंतर आपण इथं जेवू जेवायला. हा, <laughs> बाय बाय. हा, आपलं गेली तर गेली, पोटाचं बघायचं. पोरी काय हजार येतील, उद्या अजून दुसरी येईल बघा. धक्का असा साला रोज यावं लागेल बसवायला इथं. पोट फुटलं तरी चालेल, पण भाकर आणि मटण हाणायलाच पाहिजे.